जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किवळा येथे आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे आनंददायी शनिवार. तर तुम्हाला एक गंमत म्हणून आज एक मी एक साहित्य कसं बनवायचं एक गोष्ट शिकवणार आहे. आपल्याला बनवायचं आहे मनोरा. आता मनोरा बनवण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे ग्लास. काही ग्लास लागतील आणि ग्लासमध्ये कसं बनवायचं सर्वांनी बघून घ्या. सुरुवातीला आपल्याला खाली जास्त संख्येने ग्लास ठेवायचे आहेत. एकावर एक ग्लास ठेवायचे आणि आपल्याला काय करायचं आहे, अशा प्रकारचा मनोरा बनवायचा आहे. सर्वांची तयारी आहे?
हो ma'am.
ठीक आहे, आपण असा मनोरा बनवणार आहोत. पण आता येणार आहे ट्विस्ट. आपल्याला काय करायचंय, आपल्या डोळ्यावर हा रुमाल बांधायचा. लक्षात आलं? डोळ्यावर हा रुमाल बांधला आणि मग मनोरा बांधायचा आहे. ठीक आहे. हा मनोरा मी पूर्वी करून दाखवलाय. आता डोळे झाकून विद्यार्थिनीने हे चॅलेंज घेतलेलं आहे की ती हा मनोरा रुमाल बांधून डोळ्याने न पाहता पूर्ण करणार आहे. या विद्यार्थिनीचं नाव आहे आयशा रईस शेख, इयत्ता 6वी, आणि तिला मदत करणार आहे त्यांचा हा गट. ठीक आहे, बेस्ट ऑफ लक.
बरोबर बरोबर. इधर का, इधर का, आखिरी का, आखिरी का इधर. हाँ, इधर, ऊपर रख, उधर नहीं, नहीं, उधर, उधर, उधर.
ऊपर इकडे घे,
आदर, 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 वरी घे का, वरी घे. थोड़ा थोड़ा इधर ले और ले और इधर हाँ बस.
तुझ्याकडे घे.
और भी एक ले और ऊपर ऊपर ले. ये गिलास नहीं नहीं नहीं, उधर नहीं, उधर नहीं, उधर नहीं, नहीं नहीं,
खाली
दूसरा वर्ग. नहीं नहीं, इधर नहीं, इधर नहीं.
अगं ते ग्लास अगोदर खाली ठेव, ग्लास अगोदर खाली ठेव.
हाँ.
आणि ते दोन ग्लास आहेत ते थोडं जवळ घे.
ये ऊपर का गिलास काढ ले. हाँ, ये काढ काढ.
काढते. आणि खालचा इकडला हे हे काढ. अलीकडे.
ये नीचे का, इधर का ये काढ.
हा, ते ग्लासला लावलीस ना खालच्या ग्लास, ते ग्लास काढून ठेव.
हाँ, काढ.
काढ.
वो अभी
इकडे ठेव ना, ते इकडच्या बाजूला ठेव ना.
हाँ, बाजू बाजू.
ओके, बंद कर. व्हिडिओ कर.
हमारे साथ हमारे हमारे साथ हमारे मेरे मेरे
थोडा थोडा. तिकडे दुसरी साईड ते ग्लास.
और मेरे साइड का ग्लास इधर करो. हाँ, और एक ये दोनों इधर जो तूने ग्लास है ना, उसकी इधर की साइड पे रख, इधर की साइड, इधर इधर आयशा के साइड, मेरी तरफ रख.
आणि आयशाकडे. हे खालचा ग्लास.
हाँ, उसके ऊपर दोनों के ऊपर रख. हाँ, दोनों के ऊपर रख रख. यहाँ यहाँ.
हाँ, हाँ, इकडे,
हाँ, ऊपर ऊपर इधर, इधर,
थांब थांब.
बस बस.
अरे नहीं, जरा खींच. और तेरे साइड थोडा. माझ्याकडे थोडं वर वर कर. ग्लास वर कर. ग्लास वर कर. हा, आता ठेव. तिकडे तिकडे थोडं. हा, बरोबर, बरोबर. हा, इकडे आता इकडे घे. हा, इकडे ठेव. हा, बरोबर, बरोबर ठेव. थोडं घे, समोर सरकव. समोर समोर सरकव. हा, बस. आता तिकडे ग्लास घे. हा, हा. इथं ठेव. इथं ठेव. असं सरकव, असं सरकव. खाली ठेव की ग्लास. ग्लास खाली ठेव. इकडे सरकव, इकडे सरकव. आयशाकडे, माझ्याकडे. थोडं इकडे. समोर घे, समोर घे, समोर घे. घे, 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 परत घे, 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 हा, बस. आता इकडे घे, इकडे घे थोडं. थोडं, थोडं.
केला. आनंददायी शनिवार यामध्ये आज आम्ही बनवणार आहोत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केवळा येथे एक मनोरा. पण त्याचे वैशिष्ट्य असं आहे की डोळे झाकून आपल्याला गटाच्या साह्याने, गटाने सांगितलेल्या दिशेच्या साह्याने हा मनोरा बनवणार आहे. आणि हे चॅलेंज घेतलं इयत्ता सहावीच्या विद्यार्थी, त्यांना माझ्याकडून शुभेच्छा.